आपलं या ठिकाणी शब्दसुमनाने या ठिकाणी स्वागत संपन्न झालेलं आहे. अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे. सर्व संतांचं नामोल्लेख करणं मी या ठिकाणी माझी दिलगिरी व्यक्त करतो. तरी सोहळ्याला विलंब झालेला आहे. या सोहळ्यासाठी अनेक संत तपस्वी माता भगिनी उपस्थित झालेल्या आहेत. सर्वांना दंडवत प्रणाम करतो आणि या सोहळ्याला प्रारंभ करतो. निघालो वाटेने अनुसरणाच्या, निघालो वाटेने अनुसरणाच्या, होईल योग्य मी ताशाने परमार्गाच्या. हे क्षणक्षण प्रेम, हे क्षणक्षण देवा तुझं अर्पिन, हे देह देवा तुझ्या चरणी समर्पित करीन, हे देह देवा देवा तुझ्या चरणी समर्पित करीन. या उद्देशाने आपलं ध्येय निश्चित करून आजचे जे दीक्षार्थी आहेत ते आज परमेश्वराला अनन्य भावे शरण जात आहे. खरं तर परमेश्वराने आपली कृपा प्रसाद करून या जीवाला आपल्या पदरामध्ये घ्यावं ही भावना आपण सर्व व्यक्त करणार आहोत. अनेक वक्ते या ठिकाणी आपले विचार मांडणार आहेत, परंतु या सोहळ्याचं जे वास्तविकता आहे ते आपल्यासमोर मांडण्यासाठी प्रास्ताविक रूपाने विचार घेऊन येत आहेत आमचे ज्येष्ठ गुरुबंधू आदरणीय आमचे सन्मित्र श्री संतराज दादाजी महानुभाव. दादांना मी विनंती करतो की आपण प्रास्ताविक विचार या ठिकाणी मांडावे. दादांना विनंती, आपण या ठिकाणी यावं. टाळ्याच्या गजरामध्ये या प्रास्ताविक विचाराचे आपण स्वागत करूया.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. तया नमन माझे गुपदा, ज्यानी दाखविले आनंद कंदा, तो पुकार मज फिटे ना कदा, देवा परमानंदा तूच फेडी, देवा परमानंदा तूच फेडी. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी. महानुभाव आश्रम शिक्षा संस्था वांबोरी या संस्थेचे संचालक, संस्थापक, परमपूजनीय, परम आदरणीय, श्रद्धेय, प्रातस्मरणीय महाराष्ट्र विक्रम मग गुरुजी आचार्य श्री मामाजी व या कार्यक्रमामध्ये उपस्थित आश्रमस्थ सर्व संत महंत, भिक्षुकवासी, बालगोपाल, माता भगिनी व महान आश्रम संवत्सर आलेले सर्व अच्युत गोत्रीय, संन्यास दीक्षाविधी या कार्यक्रमाचा प्रास्ताविक विचार. आमचा मूळ गाव MP, Madhya Pradesh, Balaghat. या महामानव धर्माचे छोटे छोटे मठ आणि सर्व शेवटच्या महामानव आश्रमाचा डाकरान सुकडी हा तीर्थक्षेत्र आहे, श्री क्षेत्र डाकरान सुकडी. आम्ही प्रतिवर्ष डाकरान सुकडी इथं तीर्थस्थानात येत होतो आणि या धर्माची तेवढी जाणीव नाही होती. तरी आमचे गावाकडचे परमपूजनीय आदरणीय आमचे बाबाजी श्री माधवराव बाबाजी पंजाबी, त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही या धर्माला लागलो आणि हळूहळू सर्व परिवार उपदेशी होत गेला आणि उपदेशी होऊनच नाही थांबला, तर लवकरात लवकर 2006मध्ये माझा संन्यास 2006मध्ये बालाघाटमध्ये झाला आणि आम्ही असा एक आश्रयस्थान शोधत होतो, जिथं आम्हाला मामाजी सारखं मातृत्व मिळावं. आपण सर्वजण या संसारामध्ये एक सुखाकरता, चांगल्या मार्गाकरता आपण वाटचाल करत असतो. अनेक वर्ष लागतात. आम्ही असं हळूहळू श्री प्रभू बाबा राऊळ माय राऊळबा रिद्धपूरला आलो, तिथं 8 महिने थांबलो. सगळे विचार विमर्श माहिती घेतली का सर्वात श्रेष्ठ आश्रम कुठं आहे, जिथं शिक्षण संस्था आहे, ब्रह्मविद्याचं अध्ययन होत आहे आणि सुरळीनं चालत आहे. म्हणजेच आपण जातो सगळीकडे, पण आपण मामाजीकडे बघताना कसं वाटतो की आपण आंघोळ नाही बी केलं, जेवण नाही बी केलं तर कसा तो आनंद वाटतो. असे गुरुबाजी मला असे गुरुवाची मला तलाश होती. आणि मला रिद्धपुरामध्ये माहीत पडला की आचार्य श्री मामाजींचा आश्रम आहे वांबोरीमध्ये. पण त्या अगोदर आम्हाला संवत्सरला यावं लागला. आणि तेव्हा मोठे बाबा होते, आचार्य प्रवर परमपूजनीय श्री मोठे बाबाजी, त्यांच्या सन्निधान आम्हाला काही 6 महिने लाभले. आणि मोठे बाबाजीनं म्हटले का तुम्ही हा सर्व परिवार एकत्र राहायचा नाही, तुम्ही मामाजीकडे जा. मोठे बाबाजीनं मला मामाजीकडे पाठवले आणि बाकीचा परिवार संवत्सरमध्ये थांबला. आणि त्या आमचे परमपूजनीय संवत्सरचे विज्ञान बाबाजी त्यांच्या सन्निधानामध्ये आजचे जे दीक्षार्थी त्यांचा शिक्षण 6वीपर्यंत झाला. त्यानंतर मामाजीच्या सन्निधानामध्ये 10वीपर्यंत आणि ब्रह्मविद्याचे अभ्यास करून आजचा हा सुवर्ण दिवस आलेला आहे. आणि हा सर्वाचा मामाजींच्या आशीर्वादामुळे झालेला आहे, संवत्सरचे बाबाजी. आणि असाच हा योग सर्वांना येवो, एवढे बोलून मी इथंच थांबतो.